जय श्री कृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण साडीपासून फुल अम्ब्रेला घेरची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये स्किप करू नका. तर चला मग मी तुम्हाला साडी दाखवते, ज्या साडीपासून आपण अम्ब्रेला शिवणार आहोत. ऑर्गेन्झा साडी आहे. तर ह्याच साडीपासून आज आपण फुलघेर अम्ब्रेलाची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. साडी खूप सुंदर आहे आणि साडीचा कपडा ऑर्गेन्झामध्ये आहे. एकदम लाईट वेट साडी आहे आणि साडीला बॉर्डर दिलेली आहे ट्रँगलची, अशी गोल्डन कलरची, खूप सुंदर आहे आणि एकदम बारीक होती बॉर्डर, त्याच्यामुळे आपण बॉर्डरचा काय उपयोग करणार नाही, फक्त हाताला तेवढं बॉर्डर लावणार आहोत. तर इथं साडी घातल्यावर पण खूप सुंदर दिसणार होती, परंतु मला याचा ड्रेस खूप सुंदर दिसेल असं वाटलं म्हणून मी ड्रेस शिवायचा निर्णय घेतला. तर इथं साडीमध्ये अशी रेड कलरची थोडी थोडी डिझाईन आलेली आहे. तर इथं आता आपण लेस काढून घेतलेले आहोत, फक्त बाहीला तेवढं लेस लावणार आहोत. तर इथं ना मला टॉपसाठी कपडा काढून घ्यायचा होता आणि जे बाहीसाठी लागते ना ते कपडा काढून घ्यायचा होता. वाटल्यास तुम्ही नंतर पण कट करू शकता, पण मला अशी सवय लागलेली आहे टॉपसाठी आणि स्लीवसाठी कपडा काढून घेणे आणि आपल्याला नंतर पण टेन्शन राहत नाही. तर इथं काढून घेतलेलं आहे. थोडंसं आपण डायग्राम समजून घेऊया. तर ही आहे टॉप पार्ट आपला. तर टॉप पार्टची उंची आहे आपल्या चौदा इंच, तर प्लस एक इंच शिलाई मार्जिन घेतली तर आपला टॉप पार्टची उंची झालेली आहे पंधरा इंच. तर इथं खालच्या घेऱ्याची उंची आहे आपल्या एकोणतीस इंच, प्लस एक इंच मी शिलाई मार्जिन घेतलेले आहे तर तीस इंच झालेले आहे. तर पूर्ण टॉपची उंची आहे आपल्या पंचेचाळीस इंच. तर इथं आपल्या छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. मात्र इथं माझं अकरा आलेले आहे, जेवढं तुमचं येईल तेवढं घ्या आणि तर मी शिवताना नंतर सांगतेच तुम्हाला. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता मी कपडा काढून ठेवलेला आहे बाजूला. तर इथं आता आपल्याला अस्तरचा कपडा पण सेम तसाच काढून घ्यायचा, जेवढा आपल्या टॉप पार्टची लांबी रुंदी आहे तेवढा कपडा काढून घ्यायचा. आणि इथं मी चार पदरीमध्ये फोल्ड केलेले आहे टॉप पार्ट कट करण्यासाठी. पहिल्यांदा टॉप पार्ट आपल्याला अस्तरवर कट करायचा आहे. तर माझ्याकडली बंद साईड आणि इकडली उघडी बाजू आहे. तर इथं टॉप पार्टची लांबी घ्यायची आहे आपल्याला चौदा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन, तर पंधरा झालेली आहे आपल्या टॉप पार्टची लांबी. इथं शोल्डर आलेले आहे साडेसहा इंच, तर इथं शोल्डरच्या अर्धे घ्यायचे तर साडेसहा आलेले आहे. मुंडा आहे आपला साडेसहा इंच, जेवढा शोल्डर आलेला आहे तेवढाच मुंडा आलेला आहे. तर असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा मुंड्याचा. आणि आपल्याला इथं छाती घ्यायची आहे, आपला छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. तर माझ्या छातीचा चौथा भाग आलेला आहे नऊ इंच, अधिक दोन इंच त्याच्यामध्ये मिसळले तर अकरा इंच झालेले आहे. तर इथं कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे, तर माझं इथं साडेनऊ आलेले आहे. तर इथं बघू शकता साडेनऊ घेतलेले आहे आणि इथं सुद्धा आपल्याला खाली कमरेला दोन इंच शिलाई मार्जिन सोडायचे आहे. तर इथं शिलाई मार्जिन सहित साडेनऊ आलेले होतं माझं. तर आता आपल्याला अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, इथं मिसळून घ्यायची आहे लाईन.
तर इथं बघा, हे जे दिसतंय ना एक्स्ट्राचं ते शिलाई मार्जिन आहे. तुम्हाला समजण्यासाठी मी इथं तिरकी रेषा मारते आहे. तर इथं बघू शकता. तर आता आपलं जेवढा मुंडा आलेला आहे ना त्याच्या निम्म करायचं आणि त्यानंतर तिथे एक टिक मार्क करून घ्यायचे आणि तिथूनच आपल्याला मुंड्याचा आकार द्यायला सुरू करायचा आहे. तर इथं आपला मागचा मुंडा दीड इंचावरती येतो आणि समोरचा मुंडा एक इंचावरती आपल्याला असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. समोरचा मुंडा अर्धा इंच आतून असतो. तर इथं बघा, आपला अम्ब्रेला घेरचा ड्रेस आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं वरती एक इंचावरती अशी क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची, कारण की साईडनं कोणं लटकू नये म्हणून. समोरच्या आणि मागची गळा रुंदी आहे आपली तीन इंच, समोरच्या गळ्याची लांबी आहे साडेपाच इंच. तर इथं समोरच्या गळ्याची लांबी किंवा मागच्या गळ्याची लांबी आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढून घ्यायचं, कारण की नंतर शोल्डरमध्ये शिवताना जातं त्यासाठी. तर इथं बघा, मागच्या गळ्याची लांबी आहे माझ्या तीन इंच. तर इथं मागचा गळा मी राऊंडच ठेवत आहे आणि समोरचा गळा मला असं थोडासा षटकोनी करायचा आहे ह्या पद्धतीने. लक्षात घ्या, गळा कोणताही असो असा स्क्वेअर डबा वडायचा आणि त्यानंतरच आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा, तरच आपला गळा शेपमध्ये येतो. तर इथं आपल्याला पहिल्यांदा मागच्या गळ्याची कटिंग करून घ्यायची आणि मागच्या मुंड्याची कटिंग करून घ्यायची ह्या पद्धतीने, जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. तर इथं बघू शकता तुम्ही. आता आपल्याला मागची बाजू बाजूला काढून ठेवायची आहे. जे मी बी लिहिलं ना ते आपली मागची बाजू आहे आणि जे डबल फोल्ड करायचं समोरच्या बाजूला, तर आता डबल फोल्ड करून आपल्याला समोरचा गळा आणि समोरचा मुंडा ह्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही. इथं बघा, हे आहे आपलं समोरचं टॉप पार्ट आणि आता हे आहे आपलं मागचं टॉप पार्ट. तर इथं आपले टॉप पार्ट कट करून झालेले आहेत. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बाहीसाठी मी इथं चार पदरी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजू माझ्याकडे आणि खुली बाजू इकडल्या साईडला आहे. तर बाहीची लांबी आहे आपल्या दहा इंच. नॉर्मल बाही करायची असली तर तुम्हाला दहा इंच कोपरेपर्यंत मी दहा इंच ठेवत होते, परंतु मला इथं फुग्गा बाहीसाठी पाच इंच एक्स्ट्रा घ्यावं लागलं. तर पूर्ण बाहीची लांबी झालेली आहे आपल्या पंधरा इंच. तर इथं बघा, इथं मी तुम्हाला समजण्यासाठी फक्त नॉर्मल बाहीचं ड्रॉ करून दाखवते, त्यानंतर मी तुम्हाला फुगा बाहीचं करते. हे बघा, ही झाली आपली नॉर्मल बाही. तर इथं मी खोलगट भाग तीन तीन इंचावरती घेतलं. बाही कोणतीही असो, खोलगट भाग आपल्याला जेवढं घ्यायचं तेवढंच घ्यायचं. तर इथं दंडघेर मार्जिन सहित पावणे सात इंच घेतलेले आहे, मार्जिन सहित घेतलं बरं का. तर आता आपल्याला फुग्यासाठी इथं पाच इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचं आहे वरती ह्या पद्धतीने, आणि आपल्याला लांबी रुंदीचा असा डब्बा करून घ्यायचा आहे. पाच इंच लांबीला घेतला आणि मी पाच इंच रुंदीला घेतलं हा डब्बा, इथं बघू शकता. लक्षात घ्या, जर तुम्हाला चार इंच घ्यायचं असलं तर चार इंच पण घेऊ शकता. तर इथं आता आपल्याला ह्या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. इथं बघू शकता, जे खाली ड्रॉ केलेलं आहे ना ते फक्त समजण्यासाठी ड्रॉ केलेले आहे. आणि इथं आपल्याला अर्धा इंच समोरचा मुंडा आतून घ्यायचा आहे, ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
पहिल्यांदा सेंटरमध्ये आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला फुगा बाही बनवायचे असेल तर पफ स्लीव बनायचे असतील तर तुम्ही तीन इंच, चार इंच किंवा पाच इंच वाढून घेऊ शकता. तर इथं तुम्हाला कमी फुगा हवा असेल तर चार इंच पण घेऊ शकता. त्यानंतर आपण जिथून पाच इंचावरती वरती वाढून घेतलो ना तिथे कट मारायचा आहे, कारण की आपल्याला तिथूनच प्लेट द्यायचे आहेत फुग्यासाठी. तर इथं आपल्याला समोरचा मुंडा अर्धा इंच कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने आणि तिथं पण एक कट मारून घ्यायचा आहे. तर इथं बघा आपण जिथून प्लेट्स मारतो ना फुग्याचे तिथं आपल्याला असे कट्स मारून घ्यायचे, कारण की आपल्याला शिवताना लक्षात येण्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं आपले दोन भाई कट झालेले आहे आणि असं आपल्याला प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर असा फुगा येतो आपला. तर मी तुम्हाला शिवताना नंतर सांगतेच. तर इथं आपल्याला आता अस्तरला मेन फॅब्रिकवर ठेवून कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला मेन कपड्यावर. तर आपल्याला इथं आणि टॉप पार्ट सुद्धा दोन्ही आपल्याला मेन कपड्यावर ठेवून असे ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे, म्हणजेच साडीच्या कपड्यावर ठेवून आपल्याला ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इथं साडीचा कपडा जास्त घ्यायचा अस्तरपेक्षा, लक्षात घ्या. तर इथं मी कमीच घेतला कारण की मला म्हणजे सवय झालेली आहे. जर तुम्ही नवीन शिकणारे असाल तर तुम्ही जास्त सोडा थोडंसं. तर इथं बघा ज्या आकाराचा गळा आहे आपल्याला त्या आकाराचा गळ्यावर असं म्हणजे शिलाई मारून घ्यायची आहे. लक्षात घ्या, आपलं मेन कापड आतल्या साईडला सरळ बाजूने ठेवलेले आहे आणि त्यावर आपल्याला अस्तर ठेवलेले आहे. तर इथं बघू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे जे आपलं टंचन असतं ना एक फुटाचं, ते एक फुटाचं अंतर सोडून आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. इथं आपल्याला जेवढा एक्स्ट्रा कपडा आहे आपला तेवढा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला जे कोने येतात ना तिथं कट करून घ्यायचं आणि साईडला पण थोडं थोडं कट मारून घ्यायचे, कारण की आपला गळा असं फिनिशिंग सहित आला पाहिजे त्यासाठी. तर इथं बघू शकता, तर आपल्याला सरळ बाजूने पलटून घ्यायचा आहे टॉप पार्ट आणि त्यावर आपल्याला टॉप स्टिच द्यायचे आहे, म्हणजेच आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. इथं बघू शकता. आणि जिथे जिथं आपले कोने येतात ना गळ्याचे तिथे तिथं टंचन थांबवायचं आणि परत आपल्याला कपडा टर्न करून घ्यायचा, त्यानंतर परत शिलाई द्यायची. तर ह्या पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने आपल्याला मागचा गळा पण सेम त्याच पद्धतीने तयार करायचा आहे आणि आपल्याला टॉप पार्टला टॉप पार्ट सोबत अस्तर जॉईंट करून घ्यायचा आहे, म्हणजेच मेन साडीच्या कपड्यासोबत आपल्याला अस्तरचा कपडा जोडून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर इथं कपडा जोडून झालेले आहे, जे काय आपलं एक्स्ट्रा कपडा आहे ते कट करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने इथं बघू शकता. तर आता आपली समोरची बाजू झालेली आहे रेडी. तर आपल्याला सेम ह्याच पद्धतीने मागची बाजू पण रेडी करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता, तर आपल्याला टॉप पार्टची सरळ बाजू आतल्या बाजूने ठेवून आपल्याला टॉप पार्टची उलटी बाजू वरच्या बाजूने ठेवून आपल्याला असे दोन्ही खांदे जॉईंट करून घ्यायचे आहेत, म्हणजे शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहेत आपल्याला ह्या पद्धतीने. ह्या पद्धतीनेच आपल्याला शोल्डर जॉईंट करायचे. तर साईडने आपल्याला लॉक करून घ्यायचं, शिवताना दोन दोन शिलाया मारायचे किंवा तीन तीन. तर इथं जास्त कमी जर शोल्डर झाला असेल तर आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला फिटिंग करताना नंतर प्रॉब्लेम येणार नाही. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही टॉप पार्टला खांदे जोडून झालेले आहेत. आता आपल्याला जे आपले बाही होती ना ते आपल्याला मेन फॅब्रिक सोबत असं अटॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे जोडून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही.
जे काय आपलं बाहीचं एक्स्ट्राचं कपडा आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही पण अस्तरसोबत जॉईंट करून घ्यायची आहे. आणि जे आपण प्लेट्स मारण्यासाठी निशाण बनवलं होतं ना त्या निशाणापासूनच ह्या पद्धतीने आपल्याला प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत बाहीच्या फुग्यासाठी. इथं बघू शकता तुम्ही, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने. आणि प्लेट्स देताना घाईगडबड करायची नाही, तर इकडले प्लेट्स प्लेट्स आपल्याकडल्या साईडला आले पाहिजे आणि प्लेट्सचे तोंड आपले आमोरासमोर असले पाहिजे, तरच आपला असा पफ छान येतो आणि फुगा छान येतो. तर एकच लक्षात घ्यायचं, पफची बाही शिवताना हे पफची बाही शिवताना तर प्लेट्सचे तोंड ना आपले आमोरासमोर आले पाहिजे. हे प्लेट्स इकडल्या दिशेने असले तर हे प्लेट्स इकडल्या दिशेने करायचे. तर इथं बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने शिवायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला प्लेट्सचे तोंड देऊन घ्यायचे नाहीत, म्हणजे शिवून घ्यायचे नाहीत. इथं बघू शकता किती मस्त फुगा आलेले आहे. तर आता आपल्याला खाली असा डबल फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे, म्हणजेच खालच्या बॉटमला बाहीच्या. तर ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे इथं ही ह्या पद्धतीने इथं बघू शकता. तर आता आपल्याला याला दुसरी बाही पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. तर इथं बाही अस्तरसोबत कपडा जॉईंट करून घ्यायचा, त्यानंतर तसेच प्लेट्स देऊन घ्यायचे. तर इथं आता आपल्याला लेस लावून घ्यायचे. फक्त मी लेसचा वापर हातालाच करते, कारण की मला पूर्ण ड्रेस असा सिंपल ठेवायचा आहे त्यासाठी. तर इथं बघू शकता आपण इथं त्रिकोण जे लेस होती ना आपली ट्रायंगलमधली, ते लेस आपण हाताला लावतो कारण की खूप छान दिसतं. बाकी मी कुठंच वापरत नाही ही लेस, पूर्ण ड्रेस असा मला प्लेन ठेवायचा होता. तर इथं बघू शकता आपला लेस जॉईंट झालेले आहे. दुसऱ्या बाहीला सुद्धा सेम ह्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची. तर दोन्ही बाही आपले तयार आहेत. तर चला मग आता आपण टॉप पार्ट सोबत इथं बाही जॉईंट करूया. तर इथं शोल्डरच्या मध्यामध्ये आपल्याला ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा बाही. तर त्यानंतर मध्याला मध्य जॉईंट करायचा, बाहीचा मध्य आणि शोल्डरचा मध्य असा जॉईंट करून घ्यायचा, बघून घ्यायचा. आणि जे समोरचा मुंड्याचा खोलगट भाग असतो ना समोर ठेवायचा, मागचा मुंड्याचा मागे ठेवायचा. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला मुंड्याचा मुंड्याला अशी बाही जॉईंट करून घ्यायची ह्याच पद्धतीने, जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही. तर डबल डबल शिलाई मारून घ्यायची बाही जो जॉईंट करताना सुद्धा. तर इथं झा-, झालेला आहे आता आपला टॉप पार्ट रेडी. तर आता आपल्याला खालच्या घेऱ्याची कटिंग करायची आहे. तर इथं बघू शकता खालच्या घेऱ्यासाठी मी चार पदरी साडी फोल्ड करून ठेवलेली आहे. जसं आपण साडीची घडी घालतो ना सेम त्या पद्धतीने घालायची, फक्त चार पदरी घालायची. तर इथं बघा चार पदरी घातलेली आहे मी, चार पदरी फोल्ड आहे ही साडी. जेवढा कपडा उरला ना तेवढा घेरमध्ये आपल्याला घ्यायचा. तर इथं बघा ही उघडी बाजू आहे आणि इकडली उघडी बाजू तिकडली उघडी बाजू आहे. तर जे मी बोट फिरवते ना तेच बंद बाजू आहे. तर आपल्याला त्या बंद बाजूच्या एका कोणत्यावरून आपल्याला कमरेच्या घेऱ्याची रुंदी घ्यायची आहे. इथं बघू शकता मी ह्या कोणत्यावरून घेणार आहे. तर लक्षात घ्या एकच, आपली तीन साईड उघडी बाजू असणार आहे आणि एक साईड बंद बाजू येणार आहे.
त्या एका बंद बाजूकडल्या एका कोणत्याला आपल्याला ह्या पद्धतीने कमरेच्या घेऱ्याची रुंदी घ्यायची आहे. इथं बघू शकता. तर कमरेच्या घेऱ्याची रुंदी घेण्यासाठी मी इथं टॉप पार्ट फोल्ड करून दाखवत आहे. तर खालचा कपडा आपला चार पदरी फोल्ड आहे म्हणून तर आपल्याला टॉप पार्टचा जो खालचा कमरेचा घेर असतो ना ते सुद्धा आपल्याला चार पदरी फोल्ड करायचा आहे ह्या पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही. तर चार पदरी फोल्ड करायचा आणि असं माप घ्यायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने ह्या कोण्यावरून एक टिक मार्क करायची आणि ह्या कोण्यावरून एक टिक मार्क करायची. अजून एकदा लक्षात घ्या, खालचा कपडा चार पदरी फोल्ड आहे म्हणून मी इथं टॉप पार्टच्या खालच्या कमरेचा घेरा चार पदरी फोल्ड करून ह्या पद्धतीने माप घेत आहे. सेम व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम तसंच करायचं. तर इथं आलेले आहे माझं साडेपाच इंच, तर इकडून साडेपाच इंच घ्यायचं आणि तिकडून साडेपाच इंच घ्यायचं. तर ह्याच पद्धतीने आता आपल्याला साडेपाच साडेपाच इंचावरती असं राऊंड मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे गोल मार्क करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता इथं माझं साडेपाच आलेले आहे. जेवढा आपला कमरेचा घेरा असतो ना त्याचा चौथा भाग येतो, तर तसं सुद्धा घेऊ शकता. नवीन ताईंना समजणार नाही चौथा भाग वगैरे, ते अवघड किचकट वाटतं, त्यासाठी ही पद्धत खूपच सोपी आहे म्हणून मी ही सांगते. तर आता आपलं साडेपाच आलेले आहे, तर आपलं शिवण्यामध्ये अर्धा इंच जाते, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच असं वाढून घ्यायचं आहे, नाहीतर ते कमी पडतं. तर लक्षात घ्या, अर्धा इंच फक्त वाढून घ्यावं लागतं आपल्याला. इथं बघा मी साडेपाच आलेले आहे, तर सहा इंच घेतलेले आहे. खाली जे मार्क केलेले आहे ते मार्जिनसाठी आहे, शिलाई मार्जिनसाठी. तर इथं ह्याच पद्धतीने आपल्याला कमरेचा घेऱ्याचा मार्क टाक करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला खाली जे आपली घेऱ्याची लांबी आहे ती लांबी टाकून घ्यायची आहे. तर आता आपल्याला इथं टॉप पार्ट जे घेरा आहे ना आपला, त्या घेऱ्याची लांबी टाकून घ्यायची आहे. तर इथं आपला टॉप पार्ट पंधरा इंच वजा करायचा आणि जे बाकीचं उरले ते आपल्याला घ्यायचं आहे. तर पंधरा इंच वजा केल्यावर इथं आपली खालचा घेरा आहे तीस इंचाचा, एकोणतीस इंचाचा घेरा होता, एक इंच आपण शिलाई मार्जिन सोडलेली आहे. लक्षात घ्या, इथं पूर्ण टॉपची लांबी होती आपल्या पंचेचाळीस इंच, तर आपण त्याच्यामधून पंधरा इंच टॉपचे वजा केलेले आहे, तर उरलं किती तीस इंच. तर आपल्या खालच्या घेऱ्याची लांबी आहे तीस इंचाची, तर इथं ती एकोणतीस इंच होतं, एक इंच शिलाई मार्जिन सोडलेले आहे, तर इथं तीस इंच आलेले आहे. तर तीस तीस इंचावरती आपल्याला असं राऊंड मार्क करून घ्यायचं आहे. तर इथं ह्या पद्धतीने आपल्याला राऊंड मार्क केलेले आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला घेऱ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर आता चला आपण कट करूया. ह्या पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. जर तुम्ही का अजूनही चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल मी तुमच्यासाठी. तर इथं बघू शकता आपला इथं घेरा कट झालेला आहे. तर इथं एकदम छान दिसत आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि असं ओपन केल्यावर तर घेर खूपच सुंदर दिसत आहे, इथं बघू शकता.
आणि कपडा खूप ट्रान्सपर्ट आहे. इथं बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने आपलं घेरा कट झालेला आहे आणि फुल घेर अम्ब्रेला म्हणजे आपला एवढा घेर आलाच पाहिजे. तर इथं बघू शकता माझा खूप सगळा घेर आलेला होता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मागचा आणि समोरचा घेरा आपल्याला असं समान ठेवून घ्यायचा आहे आणि असं आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. कमरेला पट्टी ठेवायची आणि खालीपर्यंत आपण जेवढी उंची घेतलो ना घेऱ्याची तेवढी आहे का नाही म्हणून चेक करून घ्यायचं. तर इथं मी तीस इंच घेतलेली होती, तर इथं तीस तीस इंच आहे का नाही म्हणून मी कट म्हणजे चेक करून घेतलेले आहे, कारण की आपला क्रॉस कपडा असतो त्याच्यामुळे कपडा वाढतो आणि कपडा वाढला का आपला खालचा घेरा खालीवरी होऊन जातं, त्यासाठी इथं चेक करून घ्यायचं. तर माझं थोडंसं वाढलेले होतं म्हणून मी थोडं थोडं कट करून घेतलं. तर आता आपल्याला इथं घेऱ्यासाठी अस्तर कट करायचं आहे. तर इथं बघू शकता मी चार पदरी कपडा फोल्ड केलेला आहे अस्तरसाठी घेऱ्याच्या. तर इथं आपल्याला टॉप पार्टचा जे जो भाग असतो ना आपला कमरेचा तो डबल फोल्ड करायचा आणि इथं ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि जेवढं आपलं डबल फोल्ड आलेले आहे तेवढं ठेवून घ्यायचं. आणि लक्षात घ्या खाली अस्तरचा कपडा चार पदरी आहे. तर इथं आपला घेऱ्याचा जेवढं आपलं मेन घेऱ्याचं आपली उंची असते ना त्याच्यापेक्षा इथं मी चार इंच कमी घेतलेले आहे. चार इंच किंवा तीन इंच घेऊ शकता. तर इथं मी चार इंच घेतलेले आहे आणि आता आपल्याला असं क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. जर माझ्याकडे कपडा जास्त असला असला तर मी ट्रायंगलमध्येच फोल्ड करून असा अस्तर कट केला असतं, पण माझ्याकडे कपडा अस्तरचा कमी होता त्यामुळे असं कट करत आहे. जर तुमच्याकडे कपडा अस्तरचा जास्त असेल तर तुम्ही ट्रायंगलमध्ये शेप ठेवून असं कट करून घ्या. तर इथं मी दोन इंचावरती अशी वरती घेतलेली आहे कारण की कोणे लटकू नये म्हणून. तर ह्या पद्धतीने आपल्याला अस्तर कट करायचं आहे. इथं बघू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवलं ना सेम त्याच पद्धतीने. तर इथं आपल्याला घेऱ्यासाठी अस्तर कट झालेले आहे. तर अस्तर तसंच ठेवायचं आणि त्याच्यावर आपल्याला ह्या पद्धतीने मेन फॅब्रिकचा घेरा ठेवायचा, म्हणजे साडीचा घेरा आपल्याला त्याच्यावरही ठेवायचा आणि असं आपल्याला अर्धा इंचचं शिलाई मार्जिन सोडून इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. लक्षात घ्या घेऱ्याची सरळ बाजू वरच्या बाजूला आली पाहिजे आणि जी उलटी बाजू आहे ना आतल्या बाजूला गेली पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला कमरेचा म्हणजे कमरेची बाजू कमरेला असं ठेवून आपल्याला घेरा जॉईंट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. आणि जे आपलं अस्तरचं खालचं असतं ना बॉर्डर त्याला आपल्याला डबल फोल्ड करून अशी शिलाई देऊन घ्यायची आहे मागच्या आणि समोरच्या घेऱ्याला. तर ह्याच पद्धतीने आता आपण अस्तर सोबत इथं मेन फॅब्रिकचा घेरा आपण इथं जॉईंट केलेला आहे. तर आता आपल्याला इथं टॉप पार्ट इथं खालच्या घेऱ्यासोबत जॉईंट करायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही खालचा घेरा सरळ बाजूने असला पाहिजे आणि त्याच्यावर ह्या पद्धतीने आपल्याला टॉप पार्ट उलटा ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन सोडून इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. सेम दोन्ही घेऱ्याला आपल्याला दोन्ही टॉप पार्ट ह्याच पद्धतीने अटॅच करायचे आहे. तिथं बघू शकता तुम्ही जॉईंट करून घ्यायचे आहेत. आणि एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की आपल्याला घेऱ्याच्या घेऱ्याची कमरेची रुंदी आणि आपल्या टॉपाच्या कमरेची रुंदी सेम आहे का की किंवा कमी जास्त होते ते चेक करून घ्यायचं.
जर कमी जास्त होते तर साईडनं कट करून घ्यायचं. तर इथं माझं बरोबर आलेलं होतं. कधी कधी काय होतं, कधी कधी वाढून जातं किंवा कमी पडतं, तर पहिलंच लक कट करून घेतलेले कामाचं असतं, त्यासाठी नंतर फिनिशिंग बिघडून जाते आपल्या ड्रेसची. तर इथं बघा, इथं आपण आता अटॅच करून घेतलेले आहे, डबल डबल शिलाई मारून घेतलेले आहे. तर इथं बघू शकता आपण टॉप पार्टसोबत घेरा जॉईंट केलेला आहे. तर आता आपल्याला इथं फिटिंगचं मार्क करायचं आहे. तर आता आपल्याला ड्रेस असा उलटा करून घ्यायचा आणि आता आपण इथं जेवढं शिलाई मार्जिन सोडलेले होतं ना तेवढं सोडून टाकायचं आणि जे काय आपलं फिटिंगचं आहे ना तेवढं घ्यायचं आणि इथून फिटिंगची लाईन मार्क करायची. त्यानंतर आपल्याला फिटिंग देऊन घ्यायची. जेवढं काय आपलं दंडघेर आहे तेवढी, जेवढी काय आपली फिटिंगची दंडघेर आहे तेवढं घ्यायचं आणि जेवढा मुंडा आहे आणि जेवढी छाती आहे तेवढं घ्यायचं इथं. आणि इथं बघा आपण टॉप पार्टच्या खाली तीन इंचावरती अशी क्रॉस लाईन मारून घ्यायची आणि तीन इंचावरती चार पदरी आपल्याला चारही पदरी एकसाथ पकडून इथं शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर इथं आपल्याला जे साडीचं मेन फॅब्रिक आहे दोन पदरं आपल्याला धरून शिवायचं. त्यानंतर साडीचे पदरमध्ये टाकायचे. त्यानंतर जे अस्तर आहे अस्तरला अस्तर धरून आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता, ते मी शिवताना तुम्हाला नंतर सांगतेच. तर इथं जेवढं काय आपण शिलाई मार्जिन सोडलेली होती तेवढी सोडून टाकायची आणि तिथून मार्क करायचा. तर इथं बघू शकता खाली तीन इंचावरती मी क्रॉस लाईन घेतलेली आहे. तीनच इंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. तर इथं बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला जे जे आपण लाईन मार्क केली होती ना त्याच्यावरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. इथं बघू शकता खाली मी क्रॉस लाईन मारलेली होती तीन इंचावरती, ते घेत आहे. आणि इथं बघा खाली असं शिलाई मारत येता येता आपल्याला इथं अस्तरचा कपडा वेगळा करून टाकायचा आणि जे आपलं मेन फॅब्रिक असतं साडीचं तेच पकडायचं, शिलाई मारून घ्यायचं. आपल्याला साडीचा आणि अस्तरचा कपडा एक साथ धरून शिलाई मारायची नाही इथं. आता इथं बघा आपण मेन फॅब्रिक शिवलेले आहोत. तर आता आपल्याला अस्तर शिवून घ्या, अस्तरचा अस्तरचा कपडा धरून शिवायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही इथं साडीचा कपडा मी मध्ये ढकलते आहे आणि अस्तरचा कपडा दोन्ही असं अस्तरचे दोन्ही कपडे धरून इथं शिलाई मारून घेत आहे. तर दोन्ही साईडला आपल्याला अशीच फिटिंग करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला इथं जे पूर्ण आपला खालचा घेऱ्याचा बॉर्डर आहे ना त्याला पिको करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पिकोची मशीन नसली तर तुम्ही डबल फोल्ड सुद्धा करू शकता. तर इथं माझ्याकडे आहे, तर मी इथं पिकोचं टंचन लावून घेतलेले आहे. तर आपल्याला पूर्ण घेऱ्याला ह्या पद्धतीने पिको करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही, पिकोची मशीन नसली तर तुम्ही डबल फोल्ड केलं तरी चालतं. तर फायनली आपला ड्रेस असा काही रेडी झालेला आहे. तर बघू शकता कुठंच असा आपलं उचकत नाही किंवा क्रीज आलेले नाही, एकदम फिनिशिंग सहित आपला ड्रेस आलेला आहे. गळा वगैरे सगळं प्रॉपर आलेले आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि एकदम भारी दिसत आहे आणि घेर तर भरपूर आलेला आहे. आपण पूर्ण साडी यूज केलेली आहे या ड्रेससाठी. काही थोडाफार कपडा उरलेला आहे खाली, जे जे आपलं खालचं वेस्ट कपडा असतो ना तेवढाच, बाकी सगळी साडी मी इथं यूज केलेली आहे. आणि घेरा बघू शकता तुम्ही, घेर तर खूप सुंदर आलेले आहे.
आणि इथं फिनिशिंग बघू शकता आपल्या ड्रेसची. आणि इथं कुठंच आपला ड्रेस जरी वाकलं तरीही आपला ड्रेस असं म्हणजे उचक उचकणार नाही किंवा इथं मुंड्यापाशी ते बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद बरं का. इथं जर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ शिकायचे असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक केला नसेल तर एक लाईक करा. आणि पुढचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवर आणू कमेंट करत चला. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि कसा वाटला ड्रेस नक्की सांगा. आणि जर तुम्ही कस्टमरचे शिवत नसाल तर तुम्ही घरी शिवून बघा आणि कसा आला मला सांगा. तर भेट.